उठल्यावर घरात एकदम शांतता होती. बहुतेक काका काकी लवकर गेले होते. पण घरात मला सकाळी नेहा दिसली नाही, म्हणून मी अख्ख्या घरात पाहू लागलो. पाहता पाहता बाथरूमचा दरवाजा जोरात उघडला आणि जे काही बघितलं ते बघून मी खूपच घाबरलो. माझं नाव विशाल आहे आणि मी बारावीचा अभ्यास करून काकाच्या गावी आलो आहे. काकाच्या कुटुंबात काका, काकी आणि नेहा नावाची एक मुलगी आहे, जी सध्या इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात शिकत आहे. काका ड्रायव्हर असल्यामुळे ते कधी दोन दिवसांनी, कधी आठ दिवसांनी परत येतात, कधीच ठरवून येत नाहीत. त्यामुळे घरात फक्त काकी आणि नेहा असतात. जवळपास मी तिथे पाच वर्षानंतर गेलो होतो. नेहा आता खूपच वेगळी दिसत होती, कारण तिला मी खूप दिवसानंतर बघत होतो. तिचं हसणं, तिचे रूप आणि तिचे व्यक्तिमत्व सर्व काही वेगळं दिसत होत. तिच्यासोबत मी खूप दिवसांनी वेळ घालवत होतो. तिच्यासोबत वेळ घालवताना मला खूपच भारी वाटायचं. तिच्याकडे बघितलं की एक वेगळीच फिलिंग मनामध्ये यायची. तिच्याकडेच बघत बसावे असे वाटायचे, पण ती माझ्याबरोबर जास्त काही बोलायची नाही. आणि मला सुद्धा कधी कधी तुझ्याशी बोलताना अवघडल्यासारखं होत होत. काका लवकर घरी आला आणि आम्ही जेवायला बसलो. त्या रात्री जेवताना आमच्या खूपच गप्पा रंगल्या होत्या. काका म्हणाला, सकाळी आम्हाला गावाला जायचं आहे. तुम्ही दोघे, मी आणि नेहा, घरीच थांबा, आम्ही संध्याकाळपर्यंत परत माघारी येऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर घरात एकदम शांतता होती. बहुतेक काका काकी लवकर गेले होते. पण घरात मला सकाळी नेहा दिसली नाही, म्हणून मी अख्ख्या घरात पाहू लागलो. पाहता पाहता बाथरूमचा दरवाजा जोरात उघडला आणि जे काही बघितलं ते बघून मी खूपच घाबरलो. कारण मी नेहाला आंघोळ करताना पाहिलं होतं. थोड्या वेळाने नेहा चहा घेऊन आली आणि आम्ही टीव्ही बघत बसलो. आम्ही चहा नष्ट केला. त्यानंतर घरात एकदम शांतता होती. चहा पिल्यावर नेहा किचनमध्ये गेली. मी तिच्या मागे मागे गेलो आणि तिला हिंमत करून सॉरी म्हणालो. नेहा, मला माफ कर. मी चुकून तो दरवाजा उघडला, मला माहिती नव्हतं की तू अंघोळ करत आहेस. मी पुन्हा तिला सॉरी म्हणालो. ती म्हणाली, ठीक आहे, पण पुन्हा असं काही करू नकोस. मग मी हळूच मान डोलावली. आज तर पूर्ण दिवस आम्ही दोघेच घरी होतो, त्यामुळे आम्ही आपापल्या कामाला लागलो आणि आम्ही आमची कामे करत करत गप्पा मारू लागलो. त्यामुळे आमच्यात जवळीकता वाढली. नंतर माझ्या मनात एक वेगळाच विचार चालू होता. संध्याकाळ झाली पण काका आणि काकी अजून आले नव्हते, त्यामुळे नेहाला खूपच टेन्शन आलं होतं, कारण रात्रीचे दहा वाजले होते आणि हे आले नव्हते. त्यानंतर थोड्या वेळाने काकाचा फोन आला आणि काकांनी सांगितले की आम्ही उद्या येऊ, तुम्ही जेवण करून झोपा, अजून आमचं काम झाले नाही, असे सांगून फोने ठेवला. त्यानंतर आम्ही जेवण करून हॉलमध्ये टीव्ही बघत बसलो आणि नेहा रूममध्ये गेली. बारा वाजता नेहा हॉलमध्ये आली. तिने मला सांगितले तिला एकटीला झोप येत नाहीये, मी पण इथेच झोपते. हे मात्र बर झाले. लाईट बंद करून आम्ही झोपलो, पण मी तिला विचारलं, नेहा, तुझ्या कॉलेजमध्ये कुणी मित्र आहे का?
नेहा म्हणाली, कुणी नाही. नेहा, खोट बोलू नको, खरं खरं सांग. विशाल, तू असा प्रश्न का केलास? नेहाच्या आग्रहामुळे मी मनातलं बोलून टाकलं. तू खूप सुंदर दिसते, तुझे बोलणं, हसणं सगळं काही छान आहे. आणि तुला बघितलं की मला खूपच वेगळे वाटते. हे ऐकून नेहा खूपच लाजली, लाजून शुभरात्री म्हणाली आणि माझ्याकडे पाठ करून झोपली. ती पलीकडे तोंड करून झोपेच नाटक करत होती. म्हणून मग मी तिचा हात हातात घेतला. मी तिच्या आणखीन जवळ गेलो आणि हळूहळू मी तिच्या मानेजवळ जाऊ लागलो. ती खूपच लाजत जवळ येत होती. मला तर खूपच मज्जा येऊ लागली होती. त्यामुळे तर मी मनमोकळेपणाने पुढे जात होतो. आम्ही आता पूर्ण एकमेकांमध्ये गुंतलो होतो. तिने निळ्या रंगाचा गाऊन घातलेला होता. आमची पहिलीच वेळ असल्याने बऱ्याच गोष्टी आम्हाला माहीत नव्हत्या. त्यामुळे खूपच अडचणी आल्या. शेवटी तिला म्हटलं, थोडा गाऊन बाजूला करते का? मला तुला सकाळसारखं बघायचे आहे. नेहाने अचानक नकार दिला, परंतु मी आज माघार घेणार नव्हतो. मी पुन्हा आग्रह केला, थोडसंच बघू दे. तेव्हा नेहाने मला संत्रे दाखवले. मी पहिल्यांदा असे एवढे मोठे संत्रे बघत होतो. मग मी हळूवारपणे संत्र्यांना स्पर्श केला. ते बघून माझा स्वतःवरचा ताबा सुटलाच होता. मग मी संत्रे हातात घेतलं आणि त्यांना बघू लागलो. तशी ती मला ओरडली आणि म्हणाली, हळू पीळ जरा. आता खूपच भारी वाटत होते. त्यानंतर आम्ही पूर्ण एकमेकांमध्ये रमून गेलो होतो. मग काय, आमचा कार्यक्रम सुरू झाला होता. आम्ही खूपच मस्त क्रिकेट खेळत होतो. बराच वेळ क्रिकेटची मॅच खेळण चालू असताना दोघांचाही घाम निघाला. दोघेही मोठ्या मोठ्याने श्वास घेत होतो. मला आता खूप मज्जा आली होती. माझा तर अजूनही विश्वास बसत नव्हता की सकाळी बघितलेली नेहा आता माझ्याजवळ झोपलेली होती. पहिलाच अनुभव असल्यामुळे मला त्याची सवयच लागली होती. आता क्रिकेटची मॅच पूर्ण आयुष्य नेहा सोबतच खेळायची असे ठरवले. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब.